अर्चनाताई, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हा, नमस्कार, बोला अर्चनाजी.
नमस्कार सर.
नमस्कार.
बोला.
आणि सर, मला फार अभिमान आहे सर तुमचा.
वा.
तुम्ही मागच्या 4 पिढ्या आणि पुढच्या 4 पिढ्यांचा त्यांच्या सगळ्यांचं एवढं विचार करून हा कार्यक्रम ठेवलाय आणि तुम्ही पहिले असाल आपल्या भारतामध्ये जे
वा.
अरे बापरे!
एवढ्या सहजपणे हे सगळं सांगताय. सगळ्यांच्या डोक्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही या मंचाद्वारे मांडतात.
हो.
आणि आणखीन एक कॉम्प्लिमेंट द्यायची सर तुम्हाला.
अच्छा.
15 वर्षाखाली तुम्ही माझ्या बहिणीचं ऑपरेशन केलेलं आहे.
बर बर.
क्या बात है!
तर माझी बहीण तुम्हाला साक्षात देव मानते सर.
वा.
ती म्हणते माझ्या आयुष्यात जर कुणी देव असाल तर ते विजय दहिफळे सर आहेत आणि त्यांच्यामुळेच मी आज जगते.
अरे बापरे! धन्यवाद. <chuckles>
सर, एवढंच बोलण्यासाठी मी तुम्हाला कॉल केलेला आहे.
अच्छा. अच्छा.
वा.
नक्कीच धन्यवाद तुम्ही जो अभिप्राय दिला त्याबद्दल. आणि नक्कीच अशा पद्धतीनं सर्व भगिनी यामध्ये सहभागी होतात, त्यांच्या मनातले प्रश्न विचारतात आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी प्रश्न विचारला त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या मनातल्या ज्या ज्या शंका आहेत, ज्या कुठं बोलता येत नाहीत, सांगता येत नाहीत, ज्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, अशा अजिबात मनात न ठेवता अतिशय सुखी जीवन तुम्ही जगू शकता.
हो.
म्हणून हा शो तुम्हीही पाहायचा आहे आणि तुमचे जेवढ्या मैत्रिणी आहेत, जेवढे जवळचे आहेत त्यांना देखील पाहायला लावायचा. हे अतिशय महत्वाचं कार्य तुमचं. नक्कीच तुमचं मनापासून अभिनंदन.